हॅलो, नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की प्रचंड ऊन पडलेलं आहे बाहेर, भरपूर जास्त उन्हाळा उष्णता जाणवत आहे. त्याच्यामुळं मग आज खूप छान असं फॅमिलीसोबत एक चिल करण्यासाठी आम्ही कुठेतरी चाललेलो आहोत. तर आता कुठे चाललेलो आहोत ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. आणि खूप छान मस्त मजा मस्ती धमाल असणार आहे आणि की ते ठिकाण पण खूप सुंदर आहे. तर तुम्ही पण जर एक दिवसीय ट्रिपचा प्लॅन करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप हेल्पफुल ठरणार आहे. कोल्हापूरपासून थोड्याशाच अंतरावरती ते ठिकाण आहे. सो काय आहे, कुठे आहे, तर ते मी आता तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवते. सो चला, स्टे कनेक्टेड.
कोल्हापूरपासून 66 किलोमीटरच्या अंतरावरती असणारे निसर्गसंपन्न असं आंबा गाव आणि आंबा घाट हे आहे शाहूवाडी तालुक्यात आणि कोल्हापूर जिल्ह्यात. आता आपण तिकडेच चाललेलो आहोत. आंब्यामधून विशालगड रोडला आल्यानंतर आपल्याला एक फाटा लागतो. त्या फाट्यावरून आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि आपल्याला जायचं आहे पाटीलवाडा फार्म हाऊस. तर त्या फार्म हाऊसचे बोर्ड अशा ठिकठिकाणी लागलेले आपल्याला दिसतील. पुढे एक अशी कमान लागते, त्या कमानीमधून सरळ आतमध्ये जायचं आहे, कुठेही न वळता. परत हे ठिकठिकाणी असलेले बोर्ड आपल्याला योग्य दिशेने घेऊन जातील. पुढे जाऊन एक छोटंसं गाव लागतं. त्या गावातून पुढे गेल्यानंतर आपल्यासमोर हा नजारा असेल, पाटीलवाडा फार्म हाऊस.
आता आपण पोहोचलेलो आहोत आपल्या डेस्टिनेशनला. आपण आलेलो आहोत आंब्यामध्ये आणि स्पेशली एका फार्म हाऊसला आलेलो आहोत आणि तो आहे पाटीलवाडा फार्म हाऊस. वाडा फार्म हाऊसच्या एंट्रीलाच आणि आता इकडे आपल्याला दिसत असेल एंट्री गेट, इथून आपण एंट्री करणार आहोत. आणि आतमध्ये गेल्यानंतर काय काय फॅसिलिटी आहेत, काय काय एन्जॉय करण्यासाठी काय काय पॉईंट आहेत, तर ते आता मी तुम्हाला सगळे पुढे दाखवते.
आतमध्ये एंट्री करताच आपल्या मदतीसाठी असे ठिकठिकाणी बोर्ड लागलेले आहेत, सुरक्षा केबिन आणि टर्फ. एंट्रीला अगदी दुतर्फा छान अशी झाडं लावलेली आहेत, त्यामुळे सर्वत्र हिरवळ आपल्याला बघायला मिळते. अगदी डोंगराच्या कुशीमध्ये हे फार्म हाऊस वसलेलं आहे. पार्किंगसाठी प्रशस्त अशी व्यवस्था आहे. इकडे आहे रेन डान्स आणि बॅडमिंटन कोर्ट. तर आता आपल्याला पहिल्यांदा बघायचं आहे ते म्हणजे टर्फ. इथे आपण मनसोक्त खेळण्याचा आनंद घेऊ शकतो, क्रिकेट, फुटबॉल.
मम्मी आमची बॉलर आहे, रिया आमचा फिल्डर आहे. रिया.
खूप छान प्रशस्त अगदी मोठा असा हा टर्फ आहे. मनसोक्त खेळता येतं. खूप दिवसानंतर फॅमिलीसोबत असा क्वालिटी टाइम स्पेंड करून आणि छान खेळून मस्त वाटलं. इथे बॅडमिंटन कोर्ट पण आहे, ते पण आपण इकडे एन्जॉय करू शकतो. इथली जी जंगली झाडं आहेत ती न तोडता त्याचा खूप सुंदर अशा पद्धतीनं वापर करून घेण्यात आलेला आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी खूप सुंदर असा किड्स एरिया पण इकडे अवेलेबल आहे, त्यामुळे लहान मुलं एन्जॉय करू शकतात. आणि त्यांच्यासाठी मोस्ट फेवरेट पार्ट म्हणजे हे जम्पिंग जॅक पण इकडे अवेलेबल आहे. झाडावरील मचान ही एक वेगळी कन्सेप्ट आपल्याला इकडं पाहायला मिळते.
पूर्वीच्या काळी रानटी जनावरांपासून शेताचं संरक्षण करण्यासाठी शेतकरी हे झाडावरती अशा प्रकारची मचान बनवायचे आणि ती कन्सेप्ट लक्षात घेऊन इकडं खूप सुंदर असा झाडांचा वापर करून ही सुंदर जागा बनवलेली आहे.
आता मी झाडावरती चढून माचांवर आलोय. तर हे प्रॉपर झाडावरती सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि वरती आल्यानंतर हे जांभळाचं झाड आहे आणि इतर रितेश दादाने आम्हाला जांभळं पण काढून दिलेत.
ती एकच घस होता बघा, एवढा एकच मिळाला आपल्याला, हे आता लागायला लागले.
हां, आत्ता जस्ट सुरुवात आहे तरी.
सुरुवात.
आम्ही थोडंसं फार्म हाऊस फिरून आलो, तोपर्यंत आमच्यासाठी चहा रेडी होता. मग चहा घेऊन आम्ही रिफ्रेश झालो आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. इथं अशी ही व्हील्स ठेवलेली आहे ज्याच्यावरती बसताही येत आणि खूप चांगल्या प्रकारे डेकोरेट केलेला आहे. डायनिंग एरिया आणि कॅराओकेसाठी खूप सुंदर असं लाकडाचं शेड इकडे बनवण्यात आलेलं आहे. पाटीलवाडा फार्म हाऊसमध्ये राहत असताना आपण आंब्यामध्येच असणाऱ्या जंगल सफारीचा तसेच ट्रेकिंगचा आणि मानोली डॅम तसेच धबधब्याचाही मनसोक्त आनंद घेऊ शकतो. पाटीलवाडा फार्म हाऊस पासून ही सगळी ठिकाणं अगदी 5-10 किलोमीटरच्या अंतरावरती आहेत, त्यामुळे आपण सगळं एन्जॉय करू शकतो. हा मानोलीचा सुप्रसिद्ध असा धबधबा आपण पाटीलवाडा फार्म हाऊसमध्ये राहून एक्सप्लोअर करू शकतो, अगदीच काही मिनिटाच्या अंतरावरती आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेला आपला विशालगड आणि अंगावर शहारे आणणारा इतिहास जागा करून देणारी आपली पावनखिंडही आपण पाहू शकतो.
आता आपण बघितलंच काय काय फॅसिलिटी आहेत आणि ते सोडून इथं ही छानशी जुन्या पद्धतीची बैलगाडी पण आहे. पूर्ण जुनी आहे, कारण आत्ता ह्यातल्या बैलगाड्या अजिबात मिळत नाहीत. ज्या नवीन मॉडर्न आहेत त्यातल्या मिळतात, पण ह्यातल्या बैलगाड्या अजिबात मिळत नाहीत, पूर्ण जुन्यातली ही.
त्याच्यामध्ये वंगण घालायचे, वंगण.
कसं वाटतंय बैलगाडी बघितलीस?
रिया, नेऊया का आपल्याला?
चला तर मग आता आपण बघूयात पाटीलवाडा एक्झॅक्टली आहे तरी कसा. एका बाजूला छान असा चोपाळा लावलेला आहे जो की वाड्याची शान आणखीनच वाढवत आहे आणि दुसऱ्या बाजूला जुन्या पद्धतीचा एक लाकडी बाज ठेवला आहे. सुंदर अशी गणपतीची मूर्ती सुरुवातीलाच आणि हा वाड्याची शान असणारा दरवाजा अतिशय सुंदर, पूर्वीच्या वाडा संस्कृतीचं दर्शन करून देणारी ही वास्तू.
Welcome to वाडा. आल्या आल्या खूप सुंदर अशी महाराजांची प्रतिमा, तिथं वंदन करूनच आपण पुढे जाऊया.
हो, याला घेऊन जातो मी आता.
वाड्यामध्ये एंट्री करताच अतिशय पॉझिटिव्ह अशा वाईब्स आल्या. खूप सुंदर अशी ही वास्तू उभारण्यात आलेली आहे. प्रत्येक गोष्टीचा अगदी बारकाईनं विचार करून ही वास्तू घडवण्यात आलेली आहे आणि अशा ठिकाणी राहणं म्हणजे स्वर्ग सुखच.
वाडा संस्कृती आणि त्याला साजेसं तुळशी वृंदावन. वाडा म्हटल्यावर तुळशी वृंदावन हे आलंच पाहिजे.
इकडं खूप सुंदर आणि प्रशस्त अशी बैठक व्यवस्था केली आहे, इतकं सुंदर वाटतंय. आणि इथं बसून हा सनसेट बघण्याची मजा फारच वेगळी आहे. आता जस्ट सनसेट झाला. तिकडच्या साईडला जशी बैठक व्यवस्था केली आहे थोडीफार सिमिलरच इकडे पण बैठक व्यवस्था आहे. पण इथली वेगळी गोष्ट जी आहे ती म्हणजे व्ह्यू. तिकडून बसून दिसणारा व्ह्यू आणि इथून दिसणारा व्ह्यू टोटली डिफरंट. इकडून पण खूप सुंदर व्ह्यू दिसतोय. आणि आता आपण बघूयात पाटीलवाडामधल्या रूम्स कशा आहेत आतमधून. अशी आहे बेड व्यवस्था आणि ह्याच्यामध्ये आपण चेंजेस करू शकतोय. आपल्याला जसं हवं तसं हा बेड इकडे, हा बेड इकडे, सगळ्या गोष्टी आपण अरेंज करू शकतोय आपल्या सोयीनुसार. सिंगल फॅमिली आली तरीही वेगवेगळ्या रूम अवेलेबल आहेत आणि आपला जर मोठा एखादा ग्रुप असेल तर त्यांच्यासाठी पण अशा व्यवस्था अवेलेबल आहेत. शिवाय बाहेर पण अवेलेबल आहे. टोटल 6 रूम आहेत. रूममध्ये इकडे असा आरसा दिलाय आणि इकडे बाथरूम आहे. हे इकडे असं बेसिन आहे आणि हे असं छान प्रशस्त असं बाथरूम आहे. वरती पण चिऱ्याचंच आहे सगळं. आणि इथलं मेन अट्रॅक्शन म्हणजे प्रत्येक रूममध्ये ह्या अशा कुंटी आहेत आणि ह्या आता खूप म्हणजे खूप रिअरली बघायला मिळतात आपल्याला. इकडे हे बाथरूम आहे आणि ह्या तिजोरी पूर्ण जुन्यातल्या बनवलेल्या आहेत. बनवलेल्या म्हणजे आपल्या अगोदर अशा असायच्या आपल्या घरामध्ये, तर त्या आहेत. हे पण पूर्ण ओल्ड असं वाड्याचा फील देण्याचा प्रयत्न केला आहे. बोर्ड आहेत हे स्पेशली युनिक आहेत, म्हणजे पूर्ण जुन्यातले आपल्या पूर्वीच्या काळी आपल्या घरामध्ये हे अशा प्रकारचे बोर्ड असायचे.
हा आहे रात्रीच्या वेळचा स्विमिंग पूलचा व्ह्यू. लाईट असल्यामुळे खूपच सुंदर दिसतं आणि ओव्हरऑल फार्म हाऊस हे अशा प्रकारे दिसतं लाईट लागल्यानंतर. कमीत कमी पॅकेजमध्ये तुम्हाला पण तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत एन्जॉय करायचं असेल तर तुम्ही नक्की एकदा पाटीलवाडा फार्म हाऊसला व्हिजिट करू शकताय. मी कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. हे मामा इकडे 24 आवर ड्युटीसाठी अवेलेबल असतात. आणि हे सुंदर असं किचन आपण आता पाहतोय. अगदी सुबक अशी मांडणी आणि स्वच्छता टापटीपणा म्हणाल तर अतिशय सुंदर, जिथल्या तिथे सगळ्या गोष्टी आहेत. आणि आमच्यासाठी फक्त पांढरा रस्सा बनतोय आणि इथली आवडलेली गोष्ट म्हणजे पूर्ण हायजीन इथं मेंटेन केलं जातंय.
आणि मस्त इकडे चूल पेटली आहे, ह्याच्यावरती आता भात शिजतोय आणि मस्त आज आम्ही चुलीवरच्या जेवणाचा आस्वाद घेणार आहे.
हे आता आपण स्वतः जेवण करून खाणार असेल तर आपल्याकडे भांडे आणि जेवणाचं साहित्य सगळं आहे. आपण साहित्य घेऊन इथं बनवू शकतो स्वतः आपण. त्यासाठी ही भांड्याची पेटी आपण ठेवलेली आहे.
ओके, ह्याच्यात सगळी भांडी आहेत. जर आपला मोठा ग्रुप वगैरे असेल आणि आपल्याला बनवायचं असेल तर आपण बनवू शकतो, सगळं अवेलेबल आहे. इकडे चूल अवेलेबल आहे, गॅस वगैरे ते पण सगळं आहे.
आणि संध्याकाळच्या वेळी लाईट लागल्याच्या नंतर वाड्याचा व्ह्यू बघणं म्हणजे फिलिंग ढगातच. खूप सुंदर अशी लाइटिंग केली, सगळा वाडा अगदी लाइटिंगमध्ये उजाळून निघालेला आहे.
खूप छान अशी कन्सेप्ट आहे. कंदील आहेत आणि त्याच्यामध्ये लाईट लावली, एकदम ऑथेंटिक असं सगळीकडे लावलेत. आणि इथे अजून एक युनिक गोष्ट म्हणजे ही बेल. आणि हे असं दिसतंय लाईट लावल्यानंतर वाडा. ह्या सगळ्या रूम आहेत, इथे एक, इथे एक, इथे आहे आणि अगेन इथं दोन रूम आहेत आणि इकडे एक रूम आहे. ग्लासचं बनवले, आता आपण ते बघायला जाऊयात. आणि हे असं इकडं लोकेशन आहे. हे बघा, सगळ्या लाईट लागल्यानंतर असं दिसतंय. पूर्ण झाडाच्या वरती बनवलंय. आता आम्ही ह्या ग्लास टॉवरकडे चाललोय आणि वरती जाऊन तुम्हाला दाखवतो. ग्लास टॉवर, वाव. इकडे सगळं असं रिसॉर्ट आहे आणि इकडे ग्लास टॉवर हा एकदम वरती टॉपला आहे आम्ही आणि किती सुंदर दिसते.
एक साइड तर
वरती आले एकदम ग्लास टॉवर मध्ये आणि खूप भारी वाटले.
ग्लासच्या
<laughs> सगळीकडे ग्लास आहे, आम्ही मध्ये बसलोय आणि पूर्ण सगळा आजूबाजूचा व्ह्यू दिसतोय.
ग्लास टू ग्लास काच.
आणि तेवढं काचे झाले.
चीर्स. मोरनी के जैसे चले, इसकी अदाएं कातिल बड़ी. एक लड़की है, इसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है. जन्नत की वो हूर नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है, कोई जन्नत की वो हूर नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है.
मस्त चुलीवरचं मटण शिजायला लागले. हे आळणी आहे अजून. आता मावशींच्या हातच्या गरमागरम भाकरी इकडे बनत आहेत.
चुलीवरच्या भाकरी लई दिवसांनी खायला मिळणार. मस्त, एकदम प्रॉपर अशी घरगुती आणि चुलीवरची टेस्ट आले.
रस्सा.
खतरनाक. पांढरा काय करतो.
दोन्ही आवडणार.
मस्त आहे रस्सा पण छान आहे. तांबडा रस्सा सांगतो.
म्हणजे
तांबडा रस्सा तर एक नंबर आहे, अप्रतिम. एकदम आपल्या कोल्हापुरी झणझणीत चवीचा तांबडा पांढरा रस्सा एकदम छान बेत झालाय. आता आम्ही मस्त जेवून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला.
जेवणाची क्वालिटी गुड.
मस्त, एक नंबर, 10 out of 10.
इथं आल्यावर जेवणाची काळजी करायचीच नाही.
हा, विदाऊट टेन्शन मस्त जेवण आहे.
ओके.
जेवण एक नंबर चुलीवरचं आहे आणि घरातल्यासारखी टेस्ट आहे. जरूर एकदा ट्राय करून बघा तुम्ही इथे येऊन.
झणझणीत मस्त, अप्रतिम, शब्दच नाही.
कोल्हापुरी टेस्ट आली ना एकदम.
चुलीवरची असं मस्त डोंगरात जेवल्यासारखं असं चुलीवरती.
Good morning. तर आता झालेली आहे सकाळ आणि मी इकडे पाटीलवाड्याच्या बाहेर बाजारच्या समोर उभी आहे आणि खूप मस्त वाटते आणि झोप इतकी छान झाली, खूप कम्फर्टेबली झोप झाली आणि कित्येक दिवसानंतर अशी झोप झाली असा अनुभव मी घेतला. आणि आत्ता इथं मी उभी राहून आजूबाजूचा परिसर बघते, पूर्ण एक राऊंड पण मी मारून आले. सकाळ सकाळी इतकं छान वाटते, असं वेगवेगळ्या पक्ष्यांचा आवाज ऐकायला येत आहेत आणि वातावरण एकदम थंडगार आहे. एवढ्या कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये पण इथे एकदम थंडगार वातावरण आहे. खूप भारी एक्सपिरियन्स आहे आणि इथून हालूच नाही असं वाटतं, इथंच थांबावं असं वाटतंय. तर आता आम्ही जाणार आहे स्विमिंग पूलमध्ये. काल गेलो नव्हतो, तर आत्ता मी तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी दाखवते.
का सुरूर है जो दिल में तुझसे जुनून है.
आपल्या दररोजच्या धावपळीच्या आणि स्ट्रेसफुल लाईफमधून एक दिवस निवांत राहण्यासाठी तुम्ही पण जर आमच्यासारखं पाटीलवाडा फार्म हाऊसची निवड करत असाल तर खरोखर हा एक उत्तम पर्याय आहे. अगदी कमी बजेटमध्ये खूप छान प्रकारे एन्जॉय आपण इकडे करू शकतोय आणि त्यातल्या त्यात जर आपण पावसाळ्यात येत असू तर स्वर्ग सुखाचा आनंद आपल्याला इकडे येऊन पाहायला मिळेल.
उडके.
Enjoy only Patilwada farm house.
Patilwada farm house, Only enjoy.
Only enjoy.
Swimming वगैरे करून झाले आणि आता परत एकदा छान रेडी झाले. आता मस्त नाश्ता करणार. खूप भूक लागले पाण्यात गेल्यामुळं कडकडून, त्यामुळे आता मस्त नाश्ता करणार आहे आणि मग निघणार. मस्त. आणि इकडं खूप छान असं कॅम्पफायरसाठी नियोजन केलेलं आहे आणि इकडं दगडांना असं कलरफुल वेगवेगळे रंग दिले, त्यामुळे कलरफुल एकदम छान दिसायला लागले. इकडं आपण कॅम्पफायर करू शकतोय आणि ह्या दगडांवरती बसून त्याचा आनंद घेऊ शकतोय. आणि इकडं अगदी जुन्या पद्धतीची छानशी एक खोप ठेवली आहे आणि त्याच्यात लाकडं वगैरे, इथं कॅम्पफायरसाठी लागणारी लाकडं वगैरे सगळे ह्याच्यामध्ये स्टोअर केले. हे आता खूप रेअरली आपल्याला बघायला मिळते, कुठेतरीच ह्या खोपी बघायला मिळतात. आता आमची झाले निघण्याची वेळ आणि 2 दिवस आम्ही भरपूर एन्जॉय केला. कालपासून खूप जास्त मजा आली आणि काय काय गोष्टी आहेत ते तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच आहे. तर आता आम्ही निघालोय. तर तुम्हाला पण जर असंच एन्जॉय करायचं असेल तर तुम्ही पण नक्की एकदा व्हिजिट करा Patilwada farm house. Bye.